ओम नमः शिवाय. मी Geeta, Geeta ची duniya तुमच्या सर्व मैत्रिणींचे स्वागत. तर उपवासाचा आज तिसरा दिवस आहे आणि आज करायचं आहे आपल्याला उपवासासाठी म्हणजे फराळासाठी थालीपीठ. आणि उपवासाचं थालीपीठ म्हणलं जाते आणि त्या थालीपीठासाठी लागणारे आपल्याला साहित्य, शाबू लागणार आहे. शाबू भिजवून घेतलेला आहे मी. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे भगर आणि भगर अर्धा वाटी आहे आणि 5-7 हिरव्या मिरच्या घ्यायच्या, एक बटाटा घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर चवीपुरतं मीठ टाकायचे आणि थोडंसं तेलाचा वापर करायचा आहे. आणि आता चला तर मग आता बटाटे छिलून घेऊया. बटाटे छिलायचं झाले, आता खिसणीने खिसून घ्यायचे. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे माझ्याकडे छोटी खिसणी आहे ही. एक बटाटे खिसून झाले आपलं. आता आपल्याला करायचे, आता बटाटा चिरून घेतलेला आहे. आता करायचे आपल्याला भगर गरम, त्याच्यासाठी ठेवायचे आपल्याला कढई. आणि एकदा भगर छान भाजून घेतली की थोडीशी हलकी होती. आणि तोपर्यंत एक साईडला आपण तवा गरम करायला ठेवू, जे की आपल्या थालीपीठासाठी लागणार आहे. गॅस बारीक करून ठेवते आणि थंड तव्यावरती कधीच थालीपीठ लावायचं नाही. तवा थोडासा गरम पाहिजे थालीपीठ लावायच्या अगोदर. आणि भगर छान भाजली गेली, आता गॅस बंद करून टाकते. आणि ही भगर आता आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायची. आता गरम केलेली भगर मिक्सरमधून टाकून घेतलेली आणि त्याच्यामध्ये वापरायचे आपल्याला शेंगदाणे. आणि शेंगदाणे एक मुठा आहेत घेतलेली मी. आणि त्याचबरोबर आपण जे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 7-8, त्या आपण थोड्याशा तोडून त्याच भांड्यामध्ये टाकायला लागले. आणि आता आपल्याला टाकायचे चवीपुरतं मीठ आणि काढायचं आता हे सगळं मिक्सरमधून.
जे आपण बटाटे किसून घेतलेले आहेत त्याच्यामध्ये हे मिश्रण टाकून घ्यायचंय. पाण्याचा वापर आपण अजिबात केलेला नाही आणि भाजलेली भगर असल्यामुळं पाणी वापरायची पण गरज पडत नाही. आता हे मिश्रण टाकून घेते मी. आणि एवढ्या पिठामध्ये आपले 2 तरी थालीपीठ होते. आणि आता घ्यायचे आपल्याला याच्यामध्ये शाबू. शाबू छान भिजला गेलेला आहे. 5 ते 6 तास शाबू भिजवून घ्यायचा, म्हणजे थालीपीठ कसं छान फुगलं जाते ते. आणि आता आपण बटाट्याचा खीस आणि शाबू जे मिक्स केलाय त्याच्यामुळे आणखीन थोडंसं मीठ आपल्याला टाकून घ्यायचं. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचे. पहिल्यांदाच पाण्याचा वापर नाही करायचा आपल्याला, जर गरज पडली तर पाणी वापरायचं. आणि एक साईडला आपण तवा ठेवलेला आहे गरम करण्यासाठी. आता हे एकजीव झालं की आपण तव्यावरती लावून घ्यायचं. बरोबर कसं दही जरी खाल्लं तरी पण चालतंय. आणि मी सुद्धा आज दह्याबरोबर थालीपीठ खाणार आहे. बघू शकता एवढं थालीपीठचं आपल्याला तयार झालेलं आहे पीठ. आता याच्यामध्ये आपल्याला 2 थालीपीठ करून घ्यायचे. आता गॅस बस आता चालू आहे. आता याच्यावरती जे तेल आहे आपल्याकडं उपवासाचं, ते तेल मी टाकून घेतलेलं आहे. आणि आता मला थालीपीठवरती लावून घ्यायचं. थालीपीठ लावताना तुम्ही पाण्याचा हात लावून घेऊ शकता.
आणि जास्त पातळी करायचं नाही आणि जास्त जाडी करायचं नाही, जेणेकरून मध्येपर्यंत ते भाजलं जावं. हिशोबाने त्याची जाडी ठेवायची आपल्याला. आणि मी 5 वेज पाडून घ्यायला लागले. तुमच्या तुमच्या हिशोबाने तुम्ही अशी वेज पाडू शकता. आणि आता याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहे. आणि साईडनं पण थोडंसं तेल सोडून घेऊ. पण बारीक करून घ्यायचं आहे, 10 मिनिटांनी चेक करायचं. 7 ते 8 मिनिट झालेले. आता चेक करू, जर व्यवस्थित निघालं तर आपण काढून घ्यायचे आणि जर कच्चं काय वाटलं किंवा भाजलं नाही असं वाटलं तर आणखी 2-3 मिनिट ठेवतो आपण त्याला. आणि उलताना घेतलेलं आहे, तेलामध्ये बुडवून घेणार आहे एकदा मी. भाजलेलं दिसायला लागले, लाल वाटायला लागले साईडनं. आता बघू आपल्याला ते आबदार निघतंय का. थालीपीठ एकदम मस्त झालेलं दिसायला लागले. मस्त आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता पाठीमागून पण किती छान भाजलं गेलेलं आहे. आणि हे थालीपीठ आता गरमागरम खाऊन घ्यायचं आणि तोपर्यंत दुसरं पण थालीपीठ आपलं होत राहणार आहे. आणि एवढं छान थालीपीठ झालेलं आहे. आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का मला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझं चॅनल पहिल्यांदा जर तुम्ही बघत असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असंच माझ्यावर प्रेम राहू द्या. तर हा व्हिडिओ मी इथं संपवते. बाय.